नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. पोळ्या उरल्या किंवा शिल्लक असतील, उरलेल्या पोळ्या असतील तर बरेचदा आपण पोळीचा लाडू करतो किंवा फोडणीची पोळी करतो, पण आज आपण एक वेगळा पदार्थ करणार आहोत. बघा तुम्हाला आवडतोय का? जर तुम्हाला यात पोळ्या वापरायच्या नसतील तर यात जे इतर साहित्य वापरले ते वापरूनसुद्धा तुम्ही हा पदार्थ करू शकता. मस्त टेस्टी खमंग असा. चला तर मग बघूया कोणती रेसिपी आहे ते. इथं मी दोन उरलेल्या पोळ्या, शिळ्या पोळ्या घेतलेल्या आहेत. त्या आता बारीक अशा कुस्करून घ्यायच्या आहेत. याचे अगदी बारीक तुकडे करून व्यवस्थित कुस्करून घेते मी. तुम्हाला हवं तर मिक्सरमधून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता या पोळ्या एका भांड्यात काढून घेते मी. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाऊण ते एक वाटी पाणी घातलं आहे मी. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. हे थोडंसं मिक्स करून घेऊया. याच्यावर आता झाकण ठेवूया. साधारण एक पाच दहा मिनटं झाकून ठेवलेलं. तुम्ही बघू शकता या पोळ्या थोड्याशा मऊ झाल्या आहेत. त्यात आता दोन चमचे ज्वारीचं पीठ, दोन चमचे बेसन म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ घालते. ही सगळी पीठं तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. यात आता लाल तिखट, हळद, गोडा मसाला घातला आहे मी, पण नसेल तुमच्याकडं तर गरम मसाला पण घालू शकता. थोडासा हिंग आणि चवीनुसार मीठ घालतोय. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे तो याच्यात घालूया. आणि आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया, व्यवस्थित मळून घेऊया. हे तुम्हाला जर मिश्रण घट्ट वाटलं तर थोडं पाणी घालू शकता, सैल वाटलं तर थोडंसं पिठं घालू शकता. अजून एक चमचाभर तेल घालून मी परत हे थोडंसं मळून घेते. आता या मिश्रणाचे साधारण दोन गोळे तयार होतील. एका तव्याला मी थोडंसं एक चमचाभर तेल लावून घेते. मिश्रणातला एक गोळा आता याच्यावर आपण थापून घेतोय. पाण्याचा किंवा तेलाचा वापर करून हवा असेल तर तुम्ही हे थापू शकता. मी इथं पाण्याचा हात लावून थापून घेते. त्याला आता अशी थोडीशी भोकं पाडून घेऊया आणि त्याच्यात आता तेल सोडूया, म्हणजे हे थालीपीठ खुसखुशीत होईल. आता गॅसवर हा तवा ठेवून आपण हे भाजून घेतो. याच्यावर झाकण ठेवूया. साधारण एक तीन चार मिनिटं हे एका साईडने होऊ देऊया. एका साईडने भाजून घेतल्यानंतर आपण हे पलटून घ्यायचं आहे. नेहमी जसं थालीपीठ भाजतोय तसं तुम्ही हे भाजून घ्या. आता हे आपण दुसऱ्या साईडनी एखादा मिनिट भाजून घेतोय. आता हे थालीपीठ व्यवस्थित भाजून झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. हे मी आपलं कांदा लसूण मसाला आणि तुपाबरोबर सर्व करते, पण तुम्हाला हवा असेल तर दही, लोणी किंवा बटर किंवा एखादी कोशिंबीर असं कशाबरोबर तुमच्या आवडीच्या याच्याबरोबर सर्व करू शकता.
जसं मी आधी सांगितलं, पोळ्या नाही वापरल्या तरी चालतील, इतर पिठं वापरून तुम्ही हा पदार्थ करू शकता। मिक्स पिठांचं थालीपीठ, यामध्ये ज्वारीचं पीठ जास्ती वापरलं तरी चालेल। I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल। धन्यवाद।